मोदीजींना या देशामध्ये जे सर्वात जास्त फॉलो करतात ती युवा शक्ती फॉलो करतं. आज युवा शक्ती मोदीजींच्या मागे उभी आहेत. आणि म्हणून माननीय देवेंद्रजी, जेव्हा मी मागे लोकसभेचा प्रवास केला, त्या लोकसभेच्या प्रवासामध्ये जेव्हा मी 18 वर्षाच्या युवाला भेटलो, त्या युवकांना जेव्हा भेटलो, त्यांना मी विचारलं, तुम्ही कुणाला फॉलो करता, तुमचा आवडता नेता कोण आहे देशामध्ये? तर त्या 18 वर्षाच्या एका युवकाने नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये, नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यामध्ये, धडगाव तालुक्यासारख्या आदिवासी बहुल तालुक्यामध्ये एक 18 वर्षाचा युवक मला भेटला. त्याला विचारलं, तू कुणाला फॉलो करतो बेटा, तुला सर्वात आवडता नेता कोण? तर आदिवासी भागातला नंदुरबार जिल्ह्यातला मुलगा म्हणतो आहे, माझा आवडता नेता नरेंद्र मोदीजी आहे, मी मोदीजींना फॉलो करतो आहे. मी त्याला विचारलं, तू मोदीजींना का फॉलो करतो आहे? त्यांनी दाखवलं, त्यांच्या मोबाईलवर नमो ॲप मला दाखवलं. नमो ॲपच्या माध्यमातून त्यांनी फॉलोइंग दाखवली, त्यांचे रोजचे पोस्ट दाखवले. त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी मी मोदीजींना याकरता फॉलो करताय, मी माझ्या डोळ्यांनी चंद्रावर भारताचा तिरंगा ध्वज फडकताना बघितला आहे आणि म्हणून मी मोदीजींना फॉलो करतो आहे, मी मोदीजींना पसंती देतो आहे.